तर मंडळी, नेहमी मी म्हणत असतो, कोकणी माणूस साता समुद्रापलीकडे जरी गेला ना तरी आपली रीतभात, आपली परंपरा काही सोडत नाही. तर असंच एक मंडळ आहे, एक संस्था आहे की जी तीस वर्षापासून कार्यरत आहे आमच्या कळवा पूर्व भागात कालिकामाता मित्र मंडळ येथे. तर इलय तर सगळी आपली कोकणातली सगळी मंडळी असतात आणि सगळे कार्यक्रम जे असतात ना ते अगदी उत्साहात साजरे करतात. तर त्याच्यासाठी मी खास इलय. तर तुम्ही नक्कीच व्हिडिओ बघा, कशी वाटली ती नक्कीच सांगा, कमेंट करा आणि नेहमीप्रमाणे सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करून विसरू नको. तर व्हिडिओ बघा. तर
तर मंडळी, चाळीतली गंमत जम्मत खूप वेगळीच असतात. तर आता चला तर जाऊया आपण, पाहूया पुढे. तर मी आता खाली गेटला असं आहे श्री कालिकामाता मित्रमंडळ श्रद्धास्थान धर्मवीर आनंद दिघे साहेब. तर आता रस्त्यापासून इथून सजावटीला सुरुवात झालेली आहे, तुम्ही पाहता, आणि मस्त अगदी विद्युत रोषणाई. तर हा पटापट पटापट आता वरती जाऊया, कारण मी शैल्याक आणि आपल्या ध्रुवासला सांगून ठेवले मी येतलोय. तर तो बोललो नक्कीच ये भावा, येईलच तर जरा लवकर ये, म्हणजे कसं रेकॉर्ड डान्सच्या कार्यक्रमात वरपर्यंत सजावट. आणि हे पहा, सुंदर अशी रांगोळी रेखाटली आहे सत्यनारायणाची महापूजा आणि तीस वर्ष अभिमानाची. खरंच खूपच सुंदर अशी ही रांगोळी आहे. स्वागतासाठी ते सर्वांना अगदी प्रेरित करते आहे, आकर्षित करते आहे. आता आतमध्ये जाऊया, चला तर. माहिती तर आपण जाणून घेणारच आहोत. आणि आता आपण आलेलो आहोत श्री कालिकामाता मंदिर येथे. तर हे मंदिर आहे आणि
आणि भालचंद्र दादा कॅमेऱ्यात काही. चला आतमध्ये.
मंडळी, प्रवेश केलात ना तर सुंदर अशी मूर्ती दिसते, ती म्हणजेच कालिका मातेची. आणि नजर काय हटवावीशी वाटत नाही. इकडची शांतता आणि इकडचा परिसर अगदी सुंदर. मंडळी, आता आपण पाहत आहात की सत्यनारायणाच्या पूजेचं हे मखर सुंदर असं बनवलेलं आहे. आणि मुख्यतः म्हणजे माहिती आहे का, गावी असला तर वेगवेगळ्या प्रकारचे आपण डेकोरेशन करतो पूजेसाठी, पण शहर हा आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट काय माहिती आहे, आपला कोकणी माणूस जो आहे ना तो शहरातसुद्धा आपले जे उत्सव, सण, रीती रूढी, परंपरा तितक्या दिमाखात, तितक्या जोरात, तितक्यात उत्स्फूर्तपणे साजरा करतात, तेही दैनंदिन जीवनाच्या धावपळीत असूनसुद्धा. ही खरी खूप मोठी बाब आहे मंडळी, लक्षात ठेवा.
मंडळी, मंदिराच्या आतमध्ये प्रवेश केलात ना तर तुम्हाला सुंदर प्रतिमा दिसते धर्मवीर आनंद दिघे साहेबांची. मंडळी, आज आमचा परिसर आहे हा केवळ आणि केवळ धर्मवीर आनंद दिघे साहेबांमुळेच. मंदिरातली शांतता खूप छान आहे मंडळी आणि सजावट देखील आतमधली खूप सुंदर आहे. आणि हा दरवाजा देखील आहे अस्सल सागवानी आणि त्यावर सुंदर असं नक्षीकाम केलेलं आहे. म्हणजे बघा ना, तुम्ही गावात आल्यासारखं तुम्हाला इथे भास होतो आहे. तुम्ही पाहताय अगदी गावी आपण गेल्यावर कसं आपलं मंदिर दिसतं आणि त्यातले दरवाजे अगदी लाकडी, ते पण अगदी डेकोरेटिव्ह असे दिसतात. आणि आता काय पूजा असली तर मग काय प्रसाद वाटप आणि सगळ्या मुलांचे मॅनेजमेंट, ती काय सुंदरच मंडळी.
तिसावं वर्ष आहे.
तुम्ही आता पाहताय सगळी वरिष्ठ मंडळी मंडळातील बसलेली आहेत स्वागतासाठी आणि पाहुणेसुद्धा येतात तर त्यांचं स्वागत हे केलं जातं, यथोचित सत्कार केला जातो.
दरवर्षीप्रमाणे आपला जो प्रोग्राम असतो त्याप्रमाणे आपल्या सर्व पूजा वगैरे झालेली आहे. सर्व सुंदर असं भजन झालं आहे.
ए कधी आलीस?
आता थोड्याच वेळात आपल्या मंडळातील लहान मुलांचे डान्सचा प्रोग्राम सुरू होणार आहे.
हाय कर, ए हाय कर, जुळे.
तरी मंडळातील सर्व सभासदांनी व भाविकांनी सभागृहामध्ये उपस्थित राहून त्यांचा उत्साह वाढवायचा आहे.
हा मग ऑफकोर्स येऊचा आता, कसं काय. हा इलय इलय वाय थांब.
सर्व महिला वर्गसुद्धा अगदी एकत्रित येऊन एकोप्याने येऊन आपापली जबाबदारी पार पाडतात आणि कार्यक्रम कसा जितक्या दिमाखात पार पडतोय याची सगळेजण प्रतीक्षा करत असतात. मग काय बच्चे पार्टींचा जल्लोष तर काय बघायलाच नको, अरे एक नंबर. लहानापासून मोठ्यांपर्यंत सर्वजण एकत्रित आणि आनंदाने असतात.
गणपती बाप्पा. हा तर मंडळी गणपती बाप्पा मंडळी, आता मी इलय कालिकामाता मित्र मंडळ म्हणजे आमच्या इकडे कळवा पूर्व भागात प्रत्येक संस्था, प्रत्येक मंडळ आणि प्रत्येक संघटना ही जास्तीत जास्त वर्ष चालणे म्हणजे काय खायचं काम नसतं. प्रत्येकाची एकी ही महत्त्वाची असते आणि इतक्या वर्ष संस्था जर चालून येणे, जे टिकणं हे खूप महत्त्वाचं असतं. तर आता सालाप्रमाणे यंदा पण महा महाशिवरात्रीनिमित्त दरवर्षी पूजा असते, मोठा उत्सव असतो, सत्यनारायणाची महापूजा असते. आणि मी आता इलय कालिकामाता मित्रमंडळामध्ये. इकडचा उत्सव खूप जोल जल्लोषात साजरा असतो, भजनं, डबल बाऱ्या, नमन अशा गोष्टी असतात. तर आता माझ्यासोबत असत मनोहर पावस काका वरिष्ठ, तर ते मनोगत देतील. कारण काका तीस वर्षाची जी अखंडित सेवा असताना ती महत्त्वाची असते. तर हे कशा प्रकारे एकंदरीत चालू आहे ते मला एक मिनटं सांगा.
आता
एक मिनिट.
आता ही आपली तीस वर्षाची परंपरा आहे, पण ते इथे आम्ही जेव्हा काही नसताना तीस वर्षांनी त्या टायमाला आम्ही इथे सारवण म्हणजे सारवण म्हणजे शेणाचे शे शेणाचे पोतेरे वडून आम्ही इथे प्रोग्राम केला. आणि त्या पहिल्या तीस वर्षाच्या पहिला मी इथला अध्यक्ष म्हणून मला लोकांनी निवडून दिलं आणि आपण ह्या मंडळाचा विस्तार केला. पण मंडळाचा जेव्हा विस्तार करताना आम्ही चारू बाजूला लक्ष दिला की मीच एक वर्ष अध्यक्ष राहणार नाही, वर्षानुवर्षे एक एक अध्यक्ष बदलला पाहिजे. त्याच्यानंतर हे आमचं मंडळ तीस वर्षाचं मंडळ आहे, पण आज कोणी बोट दाखवू शकत नाही की ह्याने द- इथे ब- घोटाळा केला, त्याला तिथे हे केलं, असं काही नाही. त्याच्यामुळे कसं आपलं जे चाललं आहे ते गुन्हागोविंदाने चाललेलं आहे. आणि अशीच आमचे मा- मा- आमच्या मागची मंडळी आहे, त्यांनी चांगला हे करून आमच्या मागे सुद्धा त्यांनी चांगला आम्हाला हातभार देऊन त्यांनी पुढचा कार्यक्रम चांगल्या रीतीने पा आम्ही जरी इथे उपस्थित नंतर चांगल्या प्रकारे साजरा करतो, होळीचा प्रोग्राम करतो, महाशिवरात्रीचा प्रोग्राम करतो. आणि ह्या असं जेव्हा भजनं असतात, भारतीय भजनं ठेवतो आपण, आणि मुलांचे सांस्कृतिक कार्यक्रम आहेत तेही आम्ही इथे करत असतो. आमच्या हा देवीचा आशीर्वाद आहे आणि प्रत्येक टायमाला जो नगरसेवक येतो तो आपल्याला इथे मंडळाला काही ना काही मदत करून जातो. आणि असं मंडळ आहे की एकीचे बळ असं करून आम्ही हे मंडळ चालवलेलं आहे.
किसे बळ.
आणि त्याच्यामुळे आमच्या मागचेही अध्यक्ष झाले, सगळे झाले. आम्ही वर्षा वर्षाने अध्यक्ष बदलतो, त्याच्यामुळे जी आता जी प्रथा झालेली आहे त्याच्यामुळं काही आमच्या मंडळात प- तुटातुटकी फाटाफाट होत नाही. असं हे आमचं तीस वर्षाचा कारभार चाललेला आहे. आणि एवढं सांगून मी
खूप खूप धन्यवाद काका, thank you very much.
हा आणि मी महिला मंडळ
त्याला हे बघा, जय महाराष्ट्र. समस्त महिला मंडळ सुद्धा असत आणि सगळे आनंदित असत. बाकी बरं वाटतं ना?
हो, बरं वाटतं, बरं वाटतं.
दरवर्षाची पूजा असता कसा मस्त ना?
हो हो, दरवर्षी हो, मस्तपैकी.
ह्यांच्याशी बोला, हे आमच्या मंडळाचे अध्यक्ष आहेत. हा, थांबा थांबा, तुम्ही विचारा विचारा.
तर आता माझ्यासोबत असत महिला मंडळाचे अध्यक्ष.
हॅलो.
काही कसं वाटतं?
छान वाटतं. माननीय बंधू भगिनींनो, आम्ही आज महिला मंडळीचा आम्ही आज आज भरपूर वर्ष आम्ही स्थापन केलेलं आहे आणि आतापर्यंत जसं महिला मंडळ आमचं चाललं आहे त्याचप्रमाणे याच्या पुढे आजच मंडळाला चालवावं एवढीच आमची इच्छा आहे. त्याचा आम्ही धन्यवाद.
धन्यवाद धन्यवाद.
धन्यवाद.
बाकी सगळं आनंद वाटतं ना?
हो, आनंद आनंद वाटतो.
बरं, thank you. Ganpati Bappa, Kali माते की. तर मंडळी, आता आपण मगाशी वरिष्ठांचं मनोगत घेतलं, मनोगत चालू राहील, कारण अखंड तीस वर्षाची अविरत सेवा असते आणि वरिष्ठांनी जे चालू केलं आहे त्याला पुढे कसं न्यायचं या सगळ्या जबाबदारी जी असताना ती तरुण पिढीची असते, बरोबर की नाही? तर आता तरुण पिढी असा कालिकामाता मित्रमंडळाचे हे शिलेदार असत खऱ्या अर्थान. तर आता यांच्याकडून आता आपण मनोगत जाणून घेऊया, कारण धावपळ म्हणा, सगळी अरेंजमेंट म्हणा, सगळ्यांचो हातभार असताना जवळजवळ महिन्याभरा अगोदरपासूनचा यांचं प्लॅनिंग मॅनेजमेंट सगळं असतं. तर आता तरुणाईचा मनोगत जाणून घेऊया, चला. तर आता माझ्यासोबत असंच आमचे मित्र ध्रुवास, शैलेश आणि समस्त मित्रमंडळी आपल्या ओळखीचेच असत. तर एक मात्र सांगते, आपले एक मित्र राहुल, त्याचा ॲक्सिडेंट झाला पण लवकरच तो फिट होतो बा. तर शैलेश, एकंदरीत सांगा की आता ही जी धावपळ आणि दरवर्षी सगळ्यांचा असलेला उत्साह आणि तीस वर्ष झाली आहेत पूर्ण, तर कसं वाटतं?
तीस वर्ष ही पूर्ण झाली आहेत आपल्या मंडळाला, कालिकामाता मित्र मंडळाला. हेच जे श्रेय जात आहे हे वरिष्ठ जे ज्येष्ठ आमचे इथे कार्यकर्ते पहिले होते, जे मंडळातले जे सर्वात ज्येष्ठ आणि श्रेष्ठ म्हणायला गेले तर ते खूप त्यांनी मेहनत घेतली या मंडळासाठी. हे मंडळ इथे स्थायिक झालं आहे तीस वर्षापासून. ह्या मंडळामध्ये आमची एकी अजूनपर्यंत तशीच आहे. कोणी असा म्हणजे त्या मंडळाला कोणी नाव ठेवू शकत नाही. ह्या सगळं श्रेय आमच्या आता तरुण पिढी, हे जसं ज्येष्ठांनी पुढे नेलं तसं तरुण पिढी पण आमची पुढे नेणार आहे. हे सगळं जे चाललं आहे हे देवाच्या कृपेमुळे चाललेलं आहे, जे आणि देवीच्या कृपेमुळे. हे आमचे जे सगळे तरुण पिढी आहे आता खूप उत्साही आहेत.
बरोबर
ह्या तरुण पिढीने सगळे हे सगळं केलेलं आहे. ह्याच्या पुढेही असंच चालू राहणार आहे.
बरोबर. म्हणजे जी त्यांनी फक्त मार्ग दिलाय वरिष्ठांनी, तो मार्ग पुढच्या दिशेने कसा न्यायचा अजून पुढे आणि मार्ग जास्तीत जास्त वृद्धिंगत कसा होईल त्याचं.
बरोबर बरोबर. जसा जसा आता जो मार्ग चालला आहे त्याच परीने आम्ही पुढे नेणार. आणि जे जे पहिले करत ते उत्साह साजरा जो सण असेल प्रत्येक सण आम्ही साजरा करतो. जसा महाशिवरात्री असेल, नवरात्री असो, गोकुळाष्टमी असो, आम्ही प्रत्येक सण साजरा करतो. सदा दीपावली पण असो, हिंदू सण जे आहेत ते आम्ही सगळे सण करतो. गुढीपाडव्यापासून सगळे सण आम्ही साजरे करतो इकडे आणि सगळे एकाच मताने साजरे करतो. कोणाचा वाद नाही, काय नाही, की असं नाही की आम्ही एकाला हे ठेवतो बाहेर, असं नाही. आमच्या जेवढे आहेत जे साठ माणसं आमची सगळे, ते आम्ही एकत्र कुटुंब म्हणून आम्ही काम करतो इकडे.
खूपच छान, खूपच छान. ध्रुवास,
आता आपल्या इथं मंडळाला तीस वर्ष झाली आहेत आणि आपला जो आपला कोकणी माणूस निखिल, आपला यूट्यूबर भाऊ जो इथं आला आहे मंडळाला भेट देण्यासाठी, तर हे जो सर्व कारभार चालू आहे आपल्या मंडळातील वरिष्ठांनी सुरू केलं, त्यांनी जो आपल्याला मार्ग दाखवला त्याप्रमाणे दरवर्षी जसे ते बोलले की आपला अध्यक्ष वगैरे चेंज होतो आणि पुढे मार्ग तसं आता युवा पिढींच्या हातामध्ये हळूहळू मंडळ देते, त्यांना मार्ग दाखवत आहेत. आता हा जो सार्वजनिक उत्सव आहे महाशिवरात्रीचा, ह्याचा जल्लोष सर्व वर्षभरापासून चालू असतो आपल्या इथे. त्याच्यानंतर वर्षभराने येणारी पूजेची प्रतीक्षा केली जाते. महिनाभरात सर्व उत्साह असतो, तयारी चालली असते, अरेंजमेंट कोण काय करणार, कशी कामं फिरणार, हे सर्व चालू असतं. त्याचप्रमाणे आपल्या मंडळात होळीला आता आपण कोकणात जातो, शिमगा उत्सव, पालखी उत्सव असतो, कुठे गोमू निघतात, आपल्या इथेही गोमू निघते.
वा,
आपल्या इथं उत्सव दरवर्षी त्याच उत्सवाने साजरा केला जातो. एक दिवस असा असतो की कोकणातल्या माणसाला कोकणाची भुरळ पडते. या इथं मंडळामध्ये प्रॉपर सर्व प्रोग्राम होतो, गोमू निघते, सर्वांच्या घरी व्हिजिट होतं, सर्वांच्या घरी भेट दिली जाते आणि तो प्रोग्राम उत्साहात होतो. त्याप्रमाणे नवरात्र, नवरात्र ही नऊ दिवस उत्सव असतो इथे.
होळीचा सण झाला, नवरात्र झालं, गणपतीला आपल्या इथं गणपतीची मूर्ती आहे त्यामुळे स्थापना होत नाहीये, पण उत्साह साती दिवस गणपती जेवढा दिवस बसतो तेवढा दिवस असतो. आपल्या इथं गुढीपाडव्याचा उत्सव होतो, गुढीपाडवा गुढी उभारली जाते. त्यानंतर लक्ष्मीपूजनला आपल्या इथं दिवाळीला लक्ष्मीपूजनला मंडळाचं लक्ष्मीपूजन मंडळामध्ये असताना त्याचा उत्साह मोठा असतो. तुलसी विवाहही मंडळातर्फे केला जातो.
वा
हे सर्व कार्यक्रम आपण दरवर्षी ज्याप्रमाणे येतात रीतिरिवाजाप्रमाणे पार पडतो. आणि याच्यामध्ये सर्वात महत्त्वाचं आहे मार्गदर्शन. जे ज्येष्ठांची साथ असताना आपल्याला सर्व मार्गदर्शन करतात, त्यामुळे हे मंडळ एवढी वर्ष टिकलंय, पुढे चाललंय. आणि जे आता जसं चाललंय त्याच उत्साहाने ही सर्व युवा पिढी त्या मंडळाला पुढे तेवढ्याच जोशामध्ये घेऊन चालली आहे.
क्या बात,
आणि आताच हळूहळू येत आहेत. आता आपल्या खजिनदार आहे निले, म्हणजे त्यांचे वडील आहेत विद्याधर माटल, पण सांभाळत आहेत निलेश माटल. त्याचप्रमाणे आपले सर्व असे जे आहेत अध्यक्ष, त्यांचा मुलगा आहे इथे बाहेर असेल ओंकार म्हणून आहे, सेक्रेटरी आहे, त्यांचा मुलं आहे स्वप्नील स्वप्नील कुंभार.
सेक्रेटरी आहे, सेक्रेटरीचा मुलगा आहे.
हे सर्व आता सर्व युवा पिढी हे मंडळ सांभाळत आहे आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली हे मंडळ हळूहळू तसंच आपलं म्हणजे प्रसार करत चाललंय, हा वृद्धिंगत होत चाललंय.
वृद्धिंगत होऊन जाईल.
जे आमचे मोठे आहेत हे आहेत राम रामचंद्र पावसकर म्हणा, ते पावसकर माका मामा आहेत, कृष्णा गिरकर म्हणा, ते दांडेकर म्हणा, सगळे असे मोठे आहेत जे पहिले जुने आहेत इकडे, त्यांनी हे चालू ठेवलं आहे, तसंच आम्ही आता पुढे चालू ठेवू. आणि हे कायमस्वरूपी आम्ही चालू ठेवणार.
खूपच धन्यवाद,
ह्याच्यात ह्याच्यामध्ये काही होणार नाही की कमी उपमा येणार नाही.
खरंच खूप छान. सगळ्यात म्हणजे अर्थात एकंदरीत काय, एकीचे बळ हे खूप नेहमी खूप मोठे असते.
येस येस येस
युनिटी असेल तर सगळं काही करता साध्य असते.
कारण का इथं एकच आहे, मतभेद बाहेरच्यांसाठी नाहीयेत, आतमध्ये किती असून दे,
बाय नाही. हा,
बरोबर
जेव्हा समोरचा व्यक्ती असेल जो बाहेरचा असेल त्यांच्यासाठी पूर्ण मंडळ एकच आहे आणि सर्व एकत्र आहेत.
मग एकत्र येतो आम्ही.
कारण का मतभेद कुठेही जा, छोट्या घरामध्ये गेलं भांड्याला भांडं लागतं, तो होतातच, पण समोरच्यासाठी ते घर चारी भिंतीने उभारून जसं एक होतं तसं हे मंडळ पूर्णपणे एकत्र आहे आणि असंच राहणार आहे पुढे.
बरोबर, कुठेही. खरंच खूपच छान. आणि कोणाला काय बोलतोय?
नमस्कार. हे जे आपण आता बघतोय हे आपले तिसवं तिसवं वर्ष होतं. तिसव्या वर्षामध्ये आपण हजार लोकांची क्वांटिटी भंडारा आपण केला. आता आमचं असं लक्ष आहे की पुढचं एकतीसवं वर्ष येईल, त्यामध्ये आम्ही अजून तीनशे लोक वाढवू, अजून बत्तीसवं वर्ष येईल त्याच्यामध्ये अजून वाढवू, अशी आमची जरा ग्रोथ होईल, कालिका माता अजून प्रसन्न होईल आणि प्र- अजून लोक आम्हाला भेट देतील, असं आम्ही सर्वांना सांगू शकतो.
वा,
आम्ही कालिका माता पुढे हेच मा- मान्य आहे आम्हाला.
खरंच खूप धन्यवाद. Thank you यार, thank you very much. एक फोटो घेऊया सगळ्यांसोबत. मंडळी, जाता जाता एक मत सांगू इच्छितो, एक छोटीशी गोष्ट आहे. आपल्या या मंडळातील एक धडाधडीचे कार्यकर्ते आपले पाऊस काका, ते झाले की राजेंद्र राजू दादा, म्हणजे नेहमी कधी खयो भेटा, आधी भेटा, मध्ये भेटा किंवा इथे या, म्हणजे प्रत्येक मंडळात अशी व्यक्ती असते की जे मुलांना आवडीची असते, की अशी व्यक्ती यंदा आपल्यात नाही, पण त्यांची खरंच एक उणीव भासून येतं की अशी व्यक्ती असावी प्रत्येक मंडळामध्ये की जी ॲट्रॅक्टिव्ह व्यक्तिमत्व असतं आणि मुलांना ती प्रत्येका हवी हवीशी असते.
मंदिरात आहे. हा, आला आलो आलो आलो.
तर एक आठवण म्हणून नक्कीच सांगतोय. तर आठवण आली राजूदादाची, एवढा सांगू इच्छितो. Thank you very much, thank you,
आई जशी आठवण आम्हाला महाशिवरात्री.
दादाला सबस्क्राईब आणि लाईक अँड शेअर सर्व करून टाका.
आपला आपला कोकणी माणूस निखिल हे चॅनल नक्की सबस्क्राईब करा. कोकणाचं सर्व व्यवस्थित दर्शन करण्यासाठी आपला माणूस निखिल, आपला माणूस निखिल या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.
thank धन्यवाद धन्यवाद धन्यवाद, thank you.
बाय.
सर्व पोरांनी शाबास, टाळ्या झाल्या पाहिजे सर्वांच्या. कोणी टाळ्या चुकवायच्या नाहीये, सर्वांनी टाळ्या वाजवायच्या आहेत आणि डान्स बघत राहायचंय. सर्वांनी आपल्या घराला लॉक बिक करून यायचंय प्लीज. झाले सेट झाले तुम्ही सर्व?
तर मंडळी ब्लॉगचं घेतलं आहे आणि मनोगत घेतलं आहे आणि रेकॉर्ड नसाचा चालू होत आहेत.
डीजे रेडी?
तर मुलांचा जो जल्लोष आहे, सगळ्यांचा जो उत्साह आहे तो अगदी यापर्यंत आरामात आहे. रेकॉर्ड डान्स असत लहान मुलांचा मनोगत वाढवण्यासाठी अशा प्रकारचा रंगमंच एक प्लॅटफॉर्म उपलब्ध करून देणं ही आपली जबाबदारी आहे, जेणेकरून आजची मुलं भविष्य घडवू शकतील पुढचं. इतकंच काय, मुलांना अभ्यासाबरोबरच त्यांच्या दडलेल्या कलागुणांना विकसित करणं ही देखील आपली जबाबदारी आहे. व्हिडिओ कसा वाटला असेल नक्कीच सांगा आणि कमेंट करा. चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करायला नक्कीच विसरू नका.
तर मंडळी, सुंदर नियोजन, वेल प्लॅनिंग, वेल मॅनेजमेंट. आता मी आता व्हिडिओ करून इलय. सो हे देखील असत धडाधडीचे कार्यकर्ते कालिकामाता मित्र मंडळाचे. आता मी निघतोय. सो छान वाटलं. हे बघा, गुरु पण इलेलो असा. तर छान वाटलं, मस्त कार्यक्रम. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा, लाईक करा, कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करू विसरा नको. भेट्या भेटाया पुढच्या व्हिडिओ, तोपर्यंत बाय बाय.
सगळ्यांनी फॉलो करा. आपलो माणूस.
गणपती बाप्पा. चला, thank you very much.